नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन उगवणपूर्व तणनाशकांची माहिती पाहणार आहोत. Satish Ghungal Agritech या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जर प्रथमच युट्यूब चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जरूर शेअर करा. शेतकरी मित्रांनो बघा, आपण सोयाबीनची पेरणी किंवा आता कसं आहे, मजुरांचा अभाव, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला नाहक त्रास देत आहेत. शेतकऱ्यांवरती भरपूर असे प्रसंग येतात की ज्या गोष्टींमुळे शेतकऱ्याला आर्थिक खर्चात पडावं लागते. तर त्यासाठीच आता आपण सोयाबीनमध्ये किंवा सोयाबीन उगवणपूर्व जे तणनाशक आहेत, आपण या तणनाशकांविषयी माहिती पाहणार आहोत. तर ही जे सोयाबीन उगवणपूर्व तणनाशक जे असतात, हे उभ्या पिकातील सोयाबीनमध्ये तणनाशक जे मारतो आपण त्यापेक्षा हे स्वस्त असतात आणि जवळपास याचा एक महिन्यापर्यंत चांगला 40 दिवसापर्यंत किंवा एक महिन्यापर्यंत चांगल्या प्रकारे आपल्याला याचे रिझल्ट मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, पेरणी केल्यापासून 72 तासाच्या आत किंवा 3 दिवसाच्या आतमध्ये ही तणनाशक आपल्याला आपल्या सोयाबीनमध्ये फवारणी करावायची असतात. तर आपल्याला यामध्ये जे तणनाशक असतात, या तणनाशकामध्ये यामधील जे रसायन असतं त्याचं नाव आहे डायक्लोसुलम 84% WDG हा यामधला कंटेन आहे. तर हे कंटेन जे आहे आपल्याला बऱ्याचशा व्यापारी नावं म्हटल्या म्हणजे कंपनी आहेत त्यांचे प्रोडक्ट्स जे असतात, ज्याला व्यापारी नावं म्हटले जातात कंपन्यांच्या प्रोडक्टचे, मी ते आपल्याला सांगू इच्छितो. तर ते असे आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात फेमस म्हणजे असं प्रसिद्ध असलेलं म्हणजे strongarm आहे आणि दुसरं आहे टाटा कंपनीचं Mark आहे आणि तिसरं असं आहे धानुका कंपनीचं Daboch आहे. ह्या तीन प्रकारचे तणनाशक हे मार्केटमध्ये आपल्याला सोयाबीन उगवणपूर्व आहेत आणि यामध्ये जो कंटेन आहे तो आपल्याला मी सांगितलेला आहे डायक्लोसुलम 84% WDG. म्हणजे WDG म्हणजे काय, वॉटर डिस्पर्सिएबल ग्रॅन्युअल्स, म्हणजे हे यामधले कण जे असतात हे पाण्यामध्ये विरघळणारे असतात आणि हे जे तणनाशक आहेत हे निवडक निवडक तणांना आपल्या सोयाबीनमध्ये उगवणपूर्व मारून टाकतात, म्हणजे निघू देत नाही. याला आपण सिलेक्टिव्ह हर्बिसाइड असं म्हणतो. म्हणजे जसं आता हे कोणते कोणते तण मारते तर ते आहे तीन आहे, दीपमाळ आहे, दुधी, लवाळा, हरळ आहे, शेजस इत्यादी प्रकारचे हे तण जे आहेत, गवतवर्गीय तण जे आहेत हे नष्ट करायचं काम हे करते. आणि या तणांचा जास्त परिणाम जो आहे रुंद पानांच्या तणावर जास्त होते, गवती तणांवर याचा लवकर चांगला परिणाम मिळते. आणि हे जे हर्बिसाइड आहे म्हणजे तणनाशक आहे, हे जे आहे आंतरप्रवाही आहे म्हणजे सिस्टमिक हर्बिसाइड आहे. सिस्टमिक हर्बिसाइड म्हटल्यानंतर म्हणजे कसं की मारल्यानंतर मुळा ज्या असतात ह्या मुळा आणि फळांद्वारे हे जे आहे शोषल्या जाते आणि शोषल्यानंतर काय होते, तणांमधील प्रथिन व पेशींची निर्मिती हे रसायन थांबवते आणि त्यामुळे काय होते, सहज वाढ थांबते आणि हे जळून म्हणजे सहजच निघत नाही. हे तणनाशक आपल्याला पेरणीसोबत किंवा पेरणी झाल्यानंतर लगेच फवारायचे. तर याचा एकरी डोस जो आहे तो 12.40 ग्रॅम इतका आहे. म्हणजे आपल्याला जर एका एकराला जर फवारणी करायची असली तर आता strongarm नावाची एक strongarm हे जे आहे तणनाशक, हे एक पॅकेट मिळते, पुडी मिळते 12.40 ग्रॅमची. याचा आपल्याला व्यवस्थित 200 लिटरच्या पाण्यामध्ये आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून व्यवस्थित आपल्याला याची फवारणी करणे आवश्यक आहे. कारण की जर आणि एक महत्त्वाचा विषय असा की जमिनीमध्ये आपल्याला पुरेसा ओलावा पण हवा आहे, कारण की आपण पेरणी त्याच वेळेस करतो ज्यावेळेस जमिनीमध्ये चांगला ओलावा असते. ज्यावेळेस चांगला ओलावा असला त्यावेळेस या तणनाशकांचा रिझल्ट पण आपल्याला चांगल्या प्रकारचा मिळतो. आणि शेतकरी मित्रांनो बघा, तणनाशक वापरण्यापूर्वी आपल्याला आपण नेहमी आपल्याला आपल्याला ते या तणनाशकासोबत आपल्याला जे लिफलेट मिळते, कागद मिळते, तो कागद आपण नेहमी वापरायला पाहिजे. कारण की बरेचसे शेतकरी काय करतात की मिळणारा कागद जो आहे लिफलेट असते, धरतात आणि फेकून देतात. परंतु आपण या गोष्टीवर आपल्याला सजग व्हावं लागेल, जागृत व्हावं लागेल. कारण की नेमकी आपल्याला त्या लिफलेटवरती शेतकऱ्यासाठी माहिती दिलेली असते की काय कसं काय पूर्ण प्रिपरेशन दिलेलं असते. कारण की याच्यापासून विषबाधा होऊ शकते, याचे रिझल्ट काय आहेत पूर्ण माहिती दिलेली असते. कमीत कमी आपल्याला वाचायला पाहिजे, कारण की वाचाल तरच आपण म्हणजे आपण जाणू त्या गोष्टी की काय काय आहेत. वाचाल तरच वाचायला हे म्हणणंही आहे. तर आपण व्यवस्थित वाचणी करा. कसं आहे, आपल्याला शिक्षित व्हावं लागेल, समजदार व्हावं लागेल, तरच आपण शेतीमध्ये चांगल्या प्रकारे आपलं काम करू शकू. तर ही या प्रकारची मी माहिती द्यायचा प्रयत्न केला. शेतकरी मित्रांनो बघा, जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती प्रथम आला असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.